नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर हवामान विभागाने काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट देखील दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज पूर्व विदर्भातील, दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील इतरही जिल्हे, कोकणातील आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर उद्या विदर्भातील वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच कोकणातील रायगड, पालघर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर बुधवारपासून विदर्भात पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांसह मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणातही बुधवारी पावसाचा जोर हा काहीसा वाढू शकतो व तसेच हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गुरुवार आणि शुक्रवारी विदर्भात तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, नाशिक, पुणे तर कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.